ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाण्यात मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने वाजत गाजत बाप्पांचं विसर्जन पार पडलं. 10 दिवस आपल्यासोबत राहणारे गणराय विसर्जित होताना आपले दुःख चिंताही घेऊन जातो अशी प्रत्येकाची धारणा आहे. अशाच पद्धतीने मंगळवारी ठाण्यात रात्री मासुंदा तलाव येथे बाप्पाचं विसर्जन होताना राजकीय शत्रुत्वाचे विसर्जन झाल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली. निमित्त होतं ठाण्याचे खासदार व शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते व आमदार जितेंद्र आव्हाड यांची अनौपचारिक भेट. आपल्या लाडक्या गणरायाचं विसर्जन करून येणाऱ्या आव्हाड यांना मासुंदा तलावाच्या काठावर खासदार म्हस्के भेटले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी ठिकठिकाणी ठाणे महापालिकेने केलेल्या सुनियोजित व्यवस्थेचे म्हस्के यांच्याकडे तोंड भरून कौतुक केलं.
नाही, या ठिकाणी ठाणे महानगरपालिका यांच्या वतीने विसर्जनाचं नियोजन असतं, पण गेले 20 वर्ष मासुंदा तलाव या ठिकाणी विसर्जनाच्या ठिकाणी मी स्वतः जातीने लक्ष देऊन असतो. 5व्या दिवसाचा असेल, 7व्या दिवसाचा असेल, 10व्या दिवसाचा असेल, ठाणे शहराचे मॅक्झिमम गणपती या तलावावरती विसर्जनाकरता येत असतात आणि महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, स्वयंसेवी संस्था असतील, या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देणं आणि थोडाफार लक्ष देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि आव्हाड साहेबांनी आता जे नियोजनाबद्दल कौतुक केलंय त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
तर गेल्या काही दिवसांपासून माजी गृहनिर्माण मंत्री, विरोधी पक्षातले जितेंद्र आव्हाड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी असतील, वर्षा निवासस्थानी असतील, ठाण्यातल्या निवासस्थानी असतील, ज्या संबंध वाढलेले आहेत. तर येत्या काळात अशा काही आहेत का नवीन काही गोष्टी?
हे बघा, राजकारणात ते काही माझे शत्रू नाही आहेत, ठीक आहे. काही पक्षाची ध्येय धोरणं असतात आणि त्याच्या बाबतीत आम्ही विरोधात मी प्रवक्ता असल्या कारणाने आणि ठाण्यातली संघटनेचा जिल्हाप्रमुख असल्याने होतात आमचे व्यक्तिगत वाद नाही आहेत, परंतु पक्षाच्या भूमिकेवरनं वाद असतात. पण राजकारणामध्ये कायम कोणी कोणाचा शत्रू नसतो आणि कायम कोणी कोणाचा मित्र नसतो. एक ठाणेकर आहेत आणि गणपती बाप्पाच्या ठिकाणी मला वाटत नाही की अशा प्रकारे राग दुस्वास ठेवावे.
हल्लीच्या काळात जे आहे मोठ्या प्रमाणात जवळीक वाढताना पाहायला मिळते, काही येत्या काळात राजकीय संकेत असणार आहेत का आणि काय सांगाल एकूणच?
अहो, बाप्पाच्या दारी कोणी कुणाचा शत्रू नसतो आणि ते काही माझे शत्रू नाही आहे. पक्षाची भूमिका, पक्षाची ध्येय धोरणं, मी प्रवक्ता आहे, त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर असते आणि ते त्यांच्या पक्षाचं काम करत असतात, म्हणून ते काय माझे शत्रू नाही आहे.
सर, पण मोठ्या प्रमाणात जवळीक
आमचा तत्वाचा वाद आहे आणि बाप्पाच्या चरणी शत्रुत्व नसावं असं मला वाटतं. आणि जवळीक वगैरे ते म्हणजे तुम्ही जे विचारताय जवळीक वाढली वगैरे असं काही नाही आहे. आम्ही सगळे ठाण्यात आहोत. ते मला सिनियर होते विद्यार्थी चळवळीमध्ये, त्यांचा तेव्हापासून त्यांनी काम सुरू केलं होतं. ते काय माझे शत्रू नाही आहेत, ते आमचे मित्रच आहेत.
तर येत्या काळात आगामी विधानसभा निवडणूक आहेत, त्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात जे आहेत आव्हाडांचे जे आहेत शिंदेच्या शिवसेनेकडे कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील त्यांच्याकडे जे आहेत जास्त.
नाही, असं काही नसतं. मी माझ्या पक्षाच्या ध्येय धोरणाशी बांधील आहे आणि निवडणुकीला वेळ आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या पक्षाचं काम करतील, आम्ही आमच्या पक्षाचं काम करू.
Shubham Salunkhe, Swanand media, Thane.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.